Audio Jungle. Audio Jungle.
चर्चा झाली. पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना माजी आमदार प्रकाश यलगुलवार म्हणाले की, भाजपने अनेक जुमले दाखविले तरीही जनतेने सुज्ञपणे 400 पार म्हणणाऱ्या भाजपला त्यांची जागा दाखवून दिली. देशाचे महान नेते सुशील कुमारजी शिंदे साहेब प्रचंड जनसंपर्क असणाऱ्या लोकांचे कामे करणाऱ्या नवनिर्वाचित खासदार आपल्यासोबत आहेत. लोकसभेत जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने विजयी झालो, त्यामुळे गाफील न राहता विधानसभेच्या लढाईसाठी सज्ज राहा. त्यामुळे जनसंपर्क वाढवा, कष्ट करा, श्रम करा, श्रमाचे रूपांतर विजयात होते. यावेळी बोलताना अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या ऐतिहासिक विजयाने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवी उमेद आणि ऊर्जा निर्माण केली आहे.
जवळजवळ 850 बूथ आपल्याला ह्या ठिकाणी शहरामध्ये उभा करणार.
आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाला घवघवीत यश मिळवून देण्यासाठी बूथ स्तरापासून पक्षाला मजबूत करणे, विधानसभा मतदारसंघातील छायाचित्र, मतदार यादी पुनरीक्षण, मतदार जनजागृती, जनतेच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आगामी काळात आंदोलन करणे, जनसेवा कार्य आणि विकास कामे आणखीन प्रभावीपणे राबवणे, तसेच काँग्रेसचा विकास, एकता, सर्व धर्म समभाव, प्रगती, पक्ष बांधणी, प्रत्येक बूथवर BLAची नेमणूक करणे, आरक्षणाचा आणि स्तब्ध भावनेचा, संविधान रक्षणाचा विचार घरोघरी रुजवण्यावर भर दिला पाहिजे.
दक्षिण तालुक्यामध्ये बाबा तुमच्याकडे यंत्रणा आहे आणि तिथे सक्षम लोक आहेत. सगळ्यांना विनंती करतो की ही जर इलेक्शन आपल्याला लढवायचं असेल, जिंकायचं असेल, तर आता जवळजवळ 850 बूथ आपल्याला ह्या ठिकाणी शहरामध्ये उभा करणार आहे. दक्षिण तालुक्यामध्ये बाबा तुमच्याकडे यंत्रणा आहे आणि तिथे सक्षम लोक आहेत. सगळ्यांना विनंती करतो की ही जर इलेक्शन आपल्याला लढवायचं असेल, जिंकायचं असेल, तर आता जवळजवळ 850 बूथ आपल्याला ह्या ठिकाणी शहरामध्ये उभा करणार आहे. दक्षिण तालुक्यामध्ये बाबा तुमच्याकडे यंत्रणा आहे आणि तिथे सक्षम लोक आहेत.
पुढील 3 महिन्याच्या निवडणुकीचा काळ आपल्या सर्वांसाठी संघर्षपूर्ण आहे, पण आपण
सगळ्यांना विनंती करतो की ही जर इलेक्शन आपल्याला लढवायचं असेल, जिंकायचं असेल, तर आता जवळजवळ 850 बूथ आपल्याला ह्या ठिकाणी शहरामध्ये उभा करणार आहे. दक्षिण तालुक्यामध्ये बाबा तुमच्याकडे यंत्रणा आहे आणि तिथे सक्षम लोक आहेत. सगळ्यांना विनंती करतो की ही जर इलेक्शन आपल्याला लढवायचं असेल, जिंकायचं असेल, तर आता.